नमस्कार मंडळी, आपलं Krupasindhu Swami Samarth या भक्ती चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक खास आणि पवित्र माहिती घेऊन आलो आहोत, नवरात्रातील नवमीचे महत्त्व आणि घरातील सुखसमृद्धीसाठी करावयाचा सोपा उपाय. उद्या बुधवार नवरात्र नवमी आहे. हा दिवस आई दुर्गेची कृपा मिळविण्यासाठी, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि घरातील शांती संपन्नता वाढवण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ पांढरे किंवा लालसर कपडे परिधान करा, घरातील देवघरात दिवा लावा आणि दुर्गामातेची अथवा आपल्या कुलदैवताची सुंदर पूजा करा. पूजेनंतर एक विड्याचे पान आणि एक सुपारी देवीसमोर अर्पण करा. या उपायामुळे आपल्या घरात सुख, शांती, ऐश्वर्य आणि लक्ष्मी नांदते. विशेष म्हणजे शास्त्र सांगते की पुढील 7 पिढ्यांपर्यंत कशाचीही कमी भासत नाही. हा उपाय करताना मातेला प्रार्थना करा, हे जगदंबा, आमच्या घरावर तुझं प्रेम, तुझा आशीर्वाद आणि तुझं संरक्षण सदैव राहू दे. आमच्या कुटुंबाला समृद्धी, आरोग्य आणि समाधान लाभू दे. या सोप्या उपायामुळे घरातील वादविवाद कमी होतात, पैशाची तंगी दूर होते, मानसिक शांती प्राप्त होते आणि कुटुंबात प्रेम व ऐक्य वाढते. मित्रांनो, नवरात्रातील प्रत्येक दिवस वेगवेगळ्या शक्तीचं प्रतीक आहे. नवमीचा दिवस हा आई दुर्गेच्या संपूर्ण कृपेला समर्पित आहे. जर तुम्ही श्रद्धेने विड्याचे पान आणि सुपारी अर्पण केली तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हे केवळ एक पूजाविधी नाही, तर हा भक्तीचा, आत्मविश्वासाचा आणि जीवन बदलणाऱ्या श्रद्धेचा अनुभव आहे. आई दुर्गा नेहमीच शिकवते की संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा, भक्ती आणि संयम यांच्यामुळे त्यांचा सामना करता येतो. नवमीच्या दिवशी केलेले छोटेसे अर्पण म्हणजे आपली भक्ती आणि कृतज्ञतेची ओळख असते. लक्षात ठेवा, आईसमोर ठेवलेली विड्याची पाने आणि सुपारी ही केवळ वस्तू नसून ती आपल्या मनातील भावना आणि प्रेमाचं प्रतीक असतात. आई त्या भावना ओळखते आणि आपल्यावर कृपेचा वर्षाव करते. म्हणूनच उद्या बुधवार नवरात्र नवमीला हा छोटासा पण प्रभावी उपाय अवश्य करा. तुमच्या घरातील नकारात्मकता नाहीशी होईल आणि समृद्धीचे नवे दरवाजे उघडतील. मित्रांनो, आज आपण नवरात्र नवमीच्या या पवित्र दिवशी करावयाचा अतिशय सोपा पण परिणामकारक उपाय जाणून घेतला. आई दुर्गेची कृपा मिळवण्यासाठी, आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि कुटुंबात सुखसमृद्धी वाढवण्यासाठी श्रद्धा, भक्ती आणि प्रामाणिकता हेच सर्वात महत्त्वाचे आहे.
आपण देवीसमोर विड्याचे पान आणि सुपारी अर्पण करता, ते फक्त एक पूजाविधी नाही, तर आपल्या मनातील शुद्ध भक्ती, कृतज्ञता आणि प्रेम यांचं प्रतीक आहे. आई दुर्गा आपल्या भावना समजते आणि आपल्या जीवनात आनंद, शांतता आणि समृद्धीचा वर्षाव करते. लक्षात ठेवा, देवी ही केवळ मंदिरात किंवा देवघरात नसते, तर ती आपल्या प्रत्येक श्वासात, आपल्या प्रत्येक चांगल्या कर्मात आणि आपल्या प्रत्येक सकारात्मक विचारात वसलेली असते. जेव्हा आपण भक्तिभावाने मातेला आठवतो, तेव्हा ती आपल्या जीवनात संकट दूर करून नवतेज, नवी उमेद आणि नवी दिशा देते. म्हणूनच मित्रांनो, उद्या बुधवारच्या या पवित्र दिवशी हा छोटासा उपाय जरूर करा. हा उपाय तुमच्या घरात आनंद, ऐक्य आणि समाधान आणेल. आई दुर्गा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय माता दी लिहा आणि आमच्या Krupasindhu Swami Samarth या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच आमच्या प्रत्येक नवीन भक्तिमय व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी एक सुंदर आणि उपयुक्त उपाय घेऊन भेटू. तोपर्यंत आई दुर्गेची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहो अशीच मनापासून प्रार्थना करतो. धन्यवाद. जय माता दी.